आबाजी आंघोळ करता का आज?
अहो तर मग या काय म्हणते, मग आला म्हणते अंग धुता का म्हणते, धुता का मग अंग ठेवू का पाणी?
हा नाही नाही बाबू राहू दे, आता परवा दिवशी धुतलं होतं, जाऊ दे, काही खराब नाही होत मग. कुठे चाललं बापा असं कोण बा कोण? आ अं, कुठे नाही आबाजी, मळ्यात चाललो होतो म्हटलं म्हणून विचारायला आलो अंग गिंग धुतला का तर. धुत ना मग? नाही, तुला काय झालं, तुला तब्येत नाही का बरोबर?
का रे बाबू, तो कोण तोंड उतरल्यासारखं दिसून राहिलं? माय बरं नाही का रे बाबा? हा
नाही बरं आहे आजी, <laughs> नाही ते झोप नाही झाली रात्री, लय उशिरा झोपलो होतो. हं, बरं कर मग आबाजीचा धुत नाही म्हणतात ते अंग तर मग आपण असं करत जाय, एखाद्या दिवशी गरम पाण्यानं कपडा असा बुडवत जाय आणि त्याच्यात अंग पुसून घेत जाय, त्याने जरा बरं वाटते. दे मग त्याला काही खायला दे आणि त्या गोळ्या दे बरोबर. चाल येतो मग मी, आबाजी येतो म्हटलं. आ हो हो जाय जाय, मळ्यात चालला का? बरं बरं.
झालाय करतो मायचा नाश्ता पाणी तुमचं झालं असेल बाबा, थांब ना मग. हा बुड्यासाठी करतो उलशे पोहे तर तू खाना.
नाही नाही आजी, मी नाश्ता करला घरी मा, अहो मा आईचा नाश्ता झाला. तुला काय सांगू आता काय तमाशा चालू आहे ते. आजी झाला मा नाश्ता, दे आबाजीला दे तू.
अ माय, हे पोरग बिमार आहे वाटते बाई, आवाजही याचा खोल गेला. सांगत अंग दुखत असेल तर काही काम आहे का त्या मळ्यात जायचं? गंगीली कळत नाही का पोराचं अंग दुखते तर राहू द्या, ते पिंकीली समजत नाही का नवरा बिमार आहे आणि ते- देते मळ्यात पाठवून का? हा एक दिवस नाही गेला तर काय काय ड्युटी आहे का कोणती? काय करा माया लेकरायचं? अ बाबू अंग दुखत असेल तर चालला आहे सकाळी बा काय घरी राहू दे, काय राहिलं तसेल तो धंदा तर तो.
हा, बरं दे मग व, अय, दे उसं काही खायला दे मला.
आ, हो देतो ना. हो मग ते मग म्हणते तसं गरम पाण्याचं कपड्यानं पुसून घेतो ना अंग जरसं, हा मग काय होते बरं वाटते.
काय नाही वा, ए, ओलं ओलं नको लावू मले, ओले ओला जायले तर म्हणतात हो म्हणा झालं असं मग करावंच लागते का? मले थंडी वाजते ती, काही नाही काय नाही नका लावू मागायला पाणी, खायला दे मला उसक काही ते गोई दे, भूक लागली मला काल जशी.
बरं हा देतो मग, पहिले खायला देतो.
अ बाई बाई आते बाई, तुम्ही घरीच आहात का? मी तर म्हणलं नाही गेल्या का मोठ्या सुनीजवळ?
का आले हो मोठ्या सुने गंगी जाऊन का आले बाई बाई काय झालं?
आ? तुम्हाला काही माहीतच नाही का? माय बाई, सारं गाव राती जागरण केलं आणि तुम्ही सांगा माय बाई, धन्य हो माय. हा? गाव जागरण करते आणि बुडाबुडी दिसते.
आता बाई काय झालं? आता तर मग सध्या तो देखत पुढे निघून गेला, आता तू तो गेला आणि तू आली असं समज. अहो, त्यानं तर काहीच नाही सांगलं. काय झालं बाई गंगीले, बिमार पडली का?
<laughs> गंगूबाई बीमार पडते का बाई? समजा गावाला बीमार पडते ते बाई. माय बाई, साजरी काढली नवऱ्यानं, घराबाहेर काढून दिली. रातभर घराच्या बाहेर होती म्हटलं गंगूबाई.
हा आता बाई बाई अ, को- तुला पण सांगलं? अहो, आता मग येऊन गेलं, त्यानं तुम्हाला काहीच नाही सांगितलं. अहो, काय साठी काय झालं?
माय बाई, शांताबाईचं आणि त्याचं ते भांडण झालं तुम्हाला माहित नाही का?
हाय म्हटलं होतं बरं या शांताले जाऊ नको म्हणून तिच्या घरी. हा उगाच उगाच गेली हे शांता. ऐकतच नाहीत ना या लेकरं, किती काही सांगा आपण ऐकत नाहीत.
ओ my बाई, यातलं आम्हाला काहीच माहित नाही. हो माय, हो पण शांता आलती ना मा घरी, मा तिला सांगितलं तर सासऱ्या समजावून सांगितलं की जाऊ नको बाई, जाऊ दे, म्हणू दे, बोलू दे, काही प- फरक पडत नाही. ते आता गंगी कशी आहे, तोंड आहे आपल्याला माहितच आहे ना, तिच्या बोलण्याकडे कोणी ध्यान तरी देते काय? हा तरी या शांतीला दादा समजावून सांगलं बरं काय, जाऊ नको म्हणून. माय हो का हो, मग काल काय मग आम्हाला काहीच माहित नाही बिचारी यातलं. सांग बाई, आम्ही गावात हा का नाही जसं, हा कोणी आलंही नाही माहिती लेकरू बाकरू आम्हाला काही सांगेल का काही? हा म्हणूनच हो शांती कालपासून फटकली नाही मा घरी. माय बाई हो, मग रातभर गंगी बाहेर होती का हो? माय सांग.
मग काय तो रातभर त्याच्या दारातला लाईट चालूच होता, लाईट नाही बंद केला. मग ते दारात होती ना बसेल, आम्ही पाहायचं. बारा वाजता मी उठली, मी म्हणलं गेली शिवाय घरात, आता नेलो शेत होती बाई बसेल. तर मग अं, लय पाहायची उठ जाग आला माघरच्या बाले, माघरच्या बाला गेली जाऊन आला तर म्हणे बाई तर तीच बसेल आहे ती. सांग बाई, रातभर द- घराच्या बाहेरच होती बाई गंगूबाई, घरात घेतलं नाही मी नवऱ्यानं तिला रातभर.
सांग काय करावं आता या गंगारामचं, याला शोभते का, अक्कल आहे का याला? हिवाळ्या जवळ झाला म्हातारा कुतारा गौऱ्या पेंड्यावर गेल्या, आता का बायकोला घराबाहेर काढते का? हा काय करते? होय बाई, कमाल झाली बाई बाई हो. मग मग याला काही नाही म्हणलं का? काय झालं म्हणजे ते ते मग आमच्या घरच्यासाठी म्हटलं त्याच्यासाठी होय नाही?
अरे दिनू आला नाही का त्याच्या पोराला घेऊन तुमच्या घरी पाहायला, बुड्याला दाखवायला पाहायला गेले. ती गंगी म्हणे की इस्टेट लुटायला चालला म्हणे, पोराला घेऊन म्हणे बुड्याची अं, घर नावानं करून घेते म्हणे, म्हणून नेऊन राहिला म्हणे. गंगू शांताबाईला झोंबली आणि शांताबाई गेली मग कसं कसं अं, तिच्या घरी, दिनूही होता संग. आणि मग ते झाली मग ती हमरी तुमरी आणि त्या भाऊचा पारा चढला. मग किती का सहन करते होते भाऊ, जाऊ दे ना माय, तुम्हाला वाटते बाई ती बाई काही सोपी नाही माय बाई, धन्य त्या माणसाची. हा अशी बाई वागून राहिला खरं ना बाई. मी तर म्हणतो पाय दोन पाणी प्या त्या बाईनं, त्या नवऱ्याचं लय साजरा माणूस आहे बरं बाई तो. हा ही बाई पाहिली भांडा आहे तरी बाई किती बाजूने संसार करून राहिला, चालून राहिला ना, पण माणसाचं डोकं बाई बाई एक ना एक दिवस भटकते. हा बरोबर लय खांडलं तिले आणि लगे काढून घराच्या बाहेर जाय म्हणतो बापाच्या घरी, ते तोंड नको दाखवू म्हणे मला.
सांग काय करावं माय बाई.
अय जाय बरं तू <coughs> जाय, ते ते गंगारामले बोलव ना. काय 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 डोक्यात काय किडे पडले का त्याच्या? हा ते सून काय म्हणीन ते असं म्हातारपणा ती भांडीन का? जाय बोलाव ना बरं त्याले. <coughs> माझं म्हणून ते मंग्याचं तोंड उतरेल होतं, काय सांगेन तो पोरग? हा
हो ना, सांगा ते पोरगं काय सांगेन आपल्याला? अन सांग बाई हो, काय करा माय बाई, आपल्याला काहीच माहित नाही यातलं.
ओ माय बाई, आता बाई काल तर सारा दिवसभर गावात नाही होतं आणि लागे रात बी मीनाला माहित आहे, मीना अन सविता गेलती लागे रात्री होती ना, मी बी होती, मी चाललेली मागच्या मागं, ह्या दोघी होत्या ते उभं लय वेळ खडत्या उभ्या, मी थांबली, मी चाललेली.
का व उलसक मला आवाज बी दिला नाही. हा मी त्याच वक्ती गंगारामले सांगत होते ना, माझा शब्द बाहेर जात नव्हता तो, अजिबात मला या शब्द मोडत नव्हता तो. हा रातभर तिला असं दारात ठेवलं, अन सोबलं का त्याला जरसं घे? हा
तू जाय आण त्याले बोलव, मी सांगतो त्याले. मॅड झाला का? कुठे जाईन ती पोरगी? बाप आहे तिले का माय हाय? आता आता आला का याले चव? आता लोक डोक्षावर घेतलं. हा आता म्हातारपणात बायको सुधरवते काय? हा, चालले मोठे तमासखोर. जाय बोला त्याले माझ्यावर, मी सांगतो त्याला समजावून. मी आणले का असं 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 करतात का? अन चार भीतीच्या आत भांडा म्हणा, किती भांडतात गावाला तमाशा दाखवता का?
हा हो हा तुम्ही ते बोलून तुम्ही सांगा समजावून, तुमचं ऐकतेच तो.
गंगाराम भाऊ ऐकतच नाही त्या बारीनं. शांताराम भाऊ गेलते सांगायले, शांताराम भाऊ तर भांडण आवरलं लागे ताच वागते म्हणत की घराच्या बाहेर काढू नका ते बाई कुठे जाईल, तरी ऐकलं नाही म्हणलं गंगाराम भाऊन. मग गेला ना काल चोरून ताट आणलं मायले, आम्ही समजा आमच्या घरात चांगलं दिसते.
ओ my उपाशीच होती का होती सांगो माय, मला काहीच माहित नाही बिचारे. मागची भाकर देऊन दिली मी तिले. कशी असली वांडाय तरी आता आपलीच होय ना.
अ बाई बाई तेच तर ताट चोरून जेवली ते बाईला की झाडाच्या आडी टाकलं आमच्या रक्तात त्यातून सबंध दिसते माकुळाच्या, मी जरा कुळाजवळच बसेल होती. आणि लागे राती बी आला मग लागे काल दिवसभर माझ्या घरीच होता, येत जाय जात जाय येत जाय जात जाय, दारात ये घरात ये, मायले पाय अजून घरात जाय. राती आलाच बाप असा खकसला असं शादवलं गंगाराम भाऊ शान मंगेले की म्हणजे चाललाच गेला घरात. मारी लढते गंगूबाई तरी बी बाई काय सुधारली नाही बाई. काय शि शिव्या सराप देते माझ्या शांताबाईच्या घराले माय बाई. शिव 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 ऐकू नये मान असा शिव्या सराप देऊ नये बाई कोणाच्या भरल्या भरल्या घराले. लय हाय बाई देव काळ्या तोंडाची, असं बोलू नये बाई कोणा घराविषयी. हा त्याचं बी घर संसार हाय, माय लेकरं आहे बाकरं आहे, असं बोलावं का? कशी बोलते बाई ते गंगूबाई. हा कळकळाट लागेल मसून तसं माय माझी होतं धडधड धडधड उडे माय बाई, असं बोलावं का माय कोणाविषयी? अन्न खाते ना का शेण खाते का असं बोलते? हे कोणती गेली मोठी संन्यासी लोकायला शाप देणारी. हा
ओय जाय बरं तू आण बरं त्याला बोलावून, आहे का घरी तो होता? तू सांग त्याला, सांग काकानं बोलावलं म्हणा, चाल म्हणा, मी सांगतो त्याला. हो असं असं बरोबर आहे का हे असं? जाऊ दे आता, काय आता त्या बाईले काही कोणी सुधरणारा जन्माला आलाच नाही तर काय नांदी लागता. हा सोडून द्या ना तिले, मॅट म्हणून सोडा, जाऊ द्या.
हा हो ना मी जातो मग. हा तुम्ही नाही नाही तुम्हाला देतो ना काही करून माय तुमची गोई राहील ना सकाळची.
राहू दे, आण त्याला बोलाव, त्याच्याशी बोलतो मी, त्याला समजावतो, मग येतो गोई.
हटव इमले जाऊ दे भले, मी आणतो त्या गंगारामले बोलव. काय बाय बाई आम्हाला यातलं काहीच माहित नाही. कालच मी सांगत होती त्याला समजावून, रातभर त्या पोरीला बाहेर ठेवलं असतं काय? हा
अहो माया त्या बाई काही फायदा नाही ना, जाऊ दे ना. मी तर म्हणतो राहू दे साजरे चार पाच दिवस, चार पाच राता राहू दे त्या गंगीले बाहेर, साजरे भूताचे डाव दाखवा तिले. हा मग जरा जाग्यावर येईन ते. मी तर म्हणतो समजा गावात भूत सोडा आणि गंगीले दारातच ठेवा एकटीले, सबन जरा दरवाजे बंद करा, मग जरा गंगी वठणीवर येईन.
काकी सांग ना, सांग मी काय करू तूच सांग आता. मी कावलो बिचारे या बाईले, मी कावलो. हा तिला कसं समजावून सांगाव, काय सांगाव, मला समजतच नाही. हा जसं जसं वय वाढून राहिलं तसं तसं तिचा मॅटपणा वाढूनच राहिला. मला वाटे जाऊ दे बा, आज ना सकाळी दिले सुधरीन समजीन. कोणा सगळे कोणा सगळे भांडणं करते, कोणाले काय म्हणीन तो कोणाले काय म्हणीन. मॅट आहे का ती खरोखर? हा आता सांग, मी मी तिची कंप्लेंट करतो कोणाजवळ करू नाही, तिला बाप नाही ना माय नाही. आता भाऊ काय, आता ते भाऊ काय म्हणीन आता तो, आता भाऊ पाहिला इवाई, आता इवायला काय सांगू मी आता सांगा आता. माय मी जिकून तिकून पेसलो ना, आ माय चेंदाच आहे निरा. मग म्या असं काही केलं की तुम्ही मलाच बोलता, मी करू तर काय करू?
अरे बाबू गंगाराम ह्या पाय नाराज नको. अरे बाबा तुला आम्ही बोलतो म्हणजे तसं नाही बोलत ना, पण आता तू सांग, तू सोबलं का हे? हा ते रातभर ते पोरगी दारात राहिली हे बरोबरची गोष्ट आहे का?
अं, साजरं साजरं नाही वाटत बाबू, म्हणून तुले बोललो खरं तर. अं, यातलं बाबा आम्हाला काल काहीच माहित नाही ना, असं कोण गिमली आली तिनं सांगलं. सांग आम्हाला काहीच माहित नाही, नाही तर मी आता तिला मा घरी आणलं असतं बाबा. हा हे पाय आता कसं आहे ते, आता कसं आहे, धरलं तर चावते आणि सोडलं तर पैते, अशी गती आहे तिची आता. हा तिला नाही कोणी जवळ घेऊ शकत ना दूर लोटू शकत. हा आता कसं करा बापा, हाय तुही बायको ते शेवटी. हा आता हे वय राहिलं का आता माशी करायचं. हा आता त्या दिनू ना सहभागी मनानं चांगल्या मनानं आणलं रे ते पोरक माघारी या बुड्याला दाखवेले. आ त्यात त्याचा काय बेचाराचा अगुण, त्यानं बारा दिले क्रुवा माघारी आणलं, बोली बाई तिनं आणली माघारी की आबाची भेट होते, चल चल. आ आणि तुझी बायको त्याला म्हणते की इस्टेट लुटून घ्यायला आलं. आता सांग आता हाय का बापा आमच्या जवळ रे फुटका म्हणी नाही, तुला का माहित नाही बापा. आता समजा गावाले जे आहे ते पुढे आहे ना, तुम्ही लोक हा म्हणून आम्ही जिते तरी हाव, नाही तर आता लोक हातपाय खोरून मेलो असतो. हा आता आमची परिस्थिती तुम्हाला समजायला माहित आहे ना. हा काय देऊ रे आम्ही त्या लेकरालाच, काय देऊ बापा. हा
नाही ना हो काकी, मी काही म्हणतो का तुला? काही बोलतो का बिचारे? मी का म्हणतो का दुनूच्या पोराला देतं का कोणाला? मी काय मला काहीच नाही ना बा.
अरे हे बाय दिनू, <coughs> मी काय म्हणतो, हे काय गंगाराम, मी काय म्हणतो, हे बाय आमचं हे जे जागा आहे आता एवढी, हा एवढी जागा आम्ही संस्थेला देऊन देऊ, म्हणजे समजा गावालेच. हा दिनूले नाही ना, मंगेशले नाही ना, राजूले नाही ना, मुरलीले नाही ना, कोणालाच नाही, एकट्या कोणालाच नाही. हा म्हणजे हे जागेवर कसं तुम्ही हे झोपडं पाडून टाकता, आम्ही बुडाबुडी मेलो की. हा अति तुम्हाला काय बांधायचं ते बांधा, ना बांधायचं तर उघडं ठेव जा, तुमचे लग्न कार्य कार्यक्रम काही ना काही तर होईना ते, नाही काय तुमचे लेकरं तर खेळतील. हा यासाठी हे जागा पडू द्याचा, समजा गावाले या जागेचा उपयोग होऊ द्याचा. आम्ही कोणाला एकाला देत नाही बापू, होऊन गैरसमज करून घेऊ नका. हा आम्हाला समजा गाव तेवढंच चांगलं आहे रे, तेवढंच प्यारा आहे मला. मंग्या तेवढा जवळचा तर दिनू तेवढा जवळचा आहे बरं गंगाराम. मनात किंतु परंतु अजिबात आणू नका.
अरे काका काही बोलता का? हा ते मॅट बाईच्या नादी लागून तुम्ही काही काही म्हणाला कोण म्हणते तुम्हाला? हा हा हे बा ते ते कायचं काही नका बोलत जाऊ. आणि तुम्हाला काय झालं? अजून लय जगा लागते. निधीचं लग्न ना पाहत का? हा निधीचं लग्न लावूनच जा जा तुम्ही. काही राजो काही ते ते बाई मॅट आहे दोक्षान हलकी, तुम्ही बी तिच्यासारखं काही बोलून राहिले. काय झालं तुम्हाला? अजून काय झालं? लय राहिलं अजून.
<laughs> निधीचं लगन बापा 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 बापा, अजून काही वीस वर्षाचं होतो का रे? का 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 हाड का का सात्रीले चिटकवतो का? <laughs> निधीला आशीर्वाद तसेच आहेत बापा आमचे, तिले लय साजरं घर भेटीन. जोडीदार साजरा असला की जीवन कसं असं फुलाच्या वंगईत झोके घेतल्यासारखं जगल्या जाते रे बाबू. पण जोडीदार जर चुकला की अदगू अदगू मरा लागते रे आयुष्यभर माणसाले. आता काय म्हणू मी तुले, काही समजून नाही राहिलं मला तर. तू कदर येते गड्या, पण करू काही शकत नाही. ते बाई अशी करते कोण हे बी कळत नाही. बरं काही मॅटही दिसत नाही की बाबा मॅट आहे. हा समजा कळते तिले.
हा, काय जी मॅट आली काय सांगा. हो मॅट आली, मॅट मॅट गीट काही नाही, स्वार्थी आहे एक नंबरची नंबरी. काय ते मॅट दिसून आली का तुम्हाला? हलकट विचारायची आहे फक्त, दुसरं काही नाही. मी जातो तिच्या भेटीले. तू बसत का ती घंटाक बरं गंगाराम, तुला काही काम नाही का? बस मग बुड्याजवळ, मी येतो तिची भेट घेऊन, तिला विचारतो का आहे तर.
अह काही काम नाही काकू, राहू दे, काही नाही जा लागत. ते कोणी आलं की लय ते पावर येते तिले, शिल्लक बडबड करते ते जास्तीची. बसेल आहे आता दारात रातभर तर तीच होती. काय सांग आता, ती दारात होती म्हणजे आम्ही का घरात झोपलो असेल का काकी? मा डोळ्याला डोळ्या नाही म्हटलं रात्रभर. म- मी फक्त घरात होतो, मा सारं चित दारात होतो. आता काय सांगू तुले, मा मला माहित. बरं जाऊ दे, मीच जाऊ दे. मग किती चक्रा मारल्या असेल रातभर त्यानं. मायले चुरू चुरू स्वयंपाक आणून देते, बायको ताट वाढून देते, लागे तो नेऊन देते मा चुरून. त्याला वाटते बु- बुड्याला काही माहित नाही. आता मला काय दिसत नाही का? सकाळून सून आली ती लगे चहा प्या चहा प्या करत. मी आली तर लगे मी आलो तर मला म्हणे की नाही नाही मी पंटा केली आली. आता मला काय समजत नाही का? आता मी का म्हणतो का तिला उपाशी ठेवा? मा मन लागत असेल का काकी, तूच सांग. हा ती उपाशी आहे तर ती बसेल आहे, काढून दिलाय तर मला बरं वाटते का? पण करावं तर काय करू, मला काही समजूनच नाही राहिलं ना. मा घरी रात्री कोणीच जेवलं नाही म्हणलं काकी, स्वयंपाक तसा तसाच होता. आली ती टेसून जेव्हा मामाजी जेव्हा मामाजी करत, मा घशाचा खाली घास उतरणार आहे का? मग गे बी जेवला नाही, मा ध्यानच आहे ना, ते पोरगी जेवली नाही बिचारी. हा सांग या बाईले काही हाय का? तरी सकून काय म्हणे कोणी आलं नाही, कोणी मा कोण नाही, मला कोण नाही, मग अशी शिल्लक चबरते हाय की नाही? होपकाळे जाना वाटते की नाही मग?
हा असं बोलत असतात का? लक्ष्मी बहीण आले का तुझ्या घराची? असं कायच्या काही बोलतो का? जो हात घेत उजारायचा नाही सुनीवर, <coughs> सांगून ठेवतो. ते ते ते- ते नाही चालणार. ते ते जे आहे ते तू बोल तिले का बरी, आम्ही म्हणत नाही. तुझी बायको आहे, बोल तू तिले, समजावून सांग, प्रेमानं सांग, कसून सांग, पण हात घेत नाही उजारायचा न. ते आपल्या संस्कृती नाही बाबू, बाईवर हात उजारणं. <coughs> ते घ्या आता आठ शांत ते ना. हा.
अरे बा काका विचारा नाही तर आता म्हातारा झालो ना, अजून तरी तिले पाचा बोटाची थापड तरी मारली की मी आयुष्यात तरी काही विचारा ना बा. हा तरी बी राजवते ना लोकसच का ते कोणा सगळं भांडते ना बा. बा आता काय म्हणा, त्या दिवशी बाया होत्या मावावरात, हा त्या बाया सगळं तर तीच धमकोली. सांगा आता बाया तर तासावून उठून चालल्या गेल्या तर हे हे सोंगते का हरभरा पुरा? हा त्या बायावर समरी तुमरीवर आणली होती, म्हणजे कुठे कुठे पुरू मी इले.
तिले काही नाही बाबू गंगाराम, लय गर्व आला खरं सांगतो. पैशाचं लयच गर्व आहे तिले. तिले वाटे माघरी आहे ते कोणाच्याच घरी नाही. त्याच्या चरत तशी करते, ज्याला त्याला हलकट पाहते. आणि त्या शांतीचा तो काय राग करते काय माहित बापा निरा. त्या शांतीच्या पुऱ्या घराचाच राग करते ते. सुनेचा मन का का तिच्या समध्या घराचा मन उदळा राग करते निरा ती. काय तिला वाटते काय सांगा. आणि तसं पाहिलं तर तुला असं वाटी नाही पाय शांताराम म्हण का शांती म्हण, तो घराचा राग नाही करत रे बापा, काहीच नाही, काहीच तो घराशी काही बोलत नाही, काही नाही. हा या गंगीचाही राग नाही करत ना बापा ती.
पण हे गंगी उठ सुट्टीच्याच नांदी लागते. हा सांग शांतारामले जरसं पटलं नाही म्हणलं हे माघारी आलता राती म्हणे सांग म्हणे काकी सांग म्हणे काकी हे सकून राती म्हणतो बापा सकून आलता अं, म्हणे रात्री जेवून राहिलं म्हणे काकी मी पण उशीर झाला आता आलो नाही असं असं झालं. म्या म्हणलं बापा म्या बोलावलं म्हणलं गंगारामले मी सांगतो त्याला समजावून सांग म्हणजे त्यालाही नाही बरं वाटून राहिलं नाही. हा ओ शानो नाही का साजरा माणसा माणसात भांडणं लागत. हा.
नाही ना हो काकी, आपल्याला कळते, आपल्याला का कळत नाही का? न- त्याचा काही दोष नाही ना. पण आता काय सांगा आता, म्हणजे किती खेप इजा सोडून देत जाऊ आ? जाऊ द्या जाऊ द्या, किती किती प्रकरण अशी दाबत जाऊ हिचे. हा ये घरावरच गोटे आणते निरा.
<coughs> बाबू जीवनात काही नाती अशी असतात ते सोडता येत नाही, धरता येत नाहीत, ते निभवाच लागतात. शेवट लोक जोडीदार होय तो. हा एखाद आळू ढोर असलं तर काय बंडी कोणी उलावून देत असते का? हा त्याला थोपत थोपत न्यास लागते बापा. हा कराड चढाच लागते दोन्ही बैलाले. असं थोडी म्हणून चाललंय ते की हा खराब आहे म्हणून मी जातो बंडी उलावून, तसं नाही जमत. संसार होय हा, यात हे असते संभ. हे काय आता आताच लोक आलं ना, आता काय तमाशा करतले का म्हातारपणा ते सून ते नात काय म्हणत असतील. असं काय तो युवायला माहित झालं होतं तो काय म्हणीन. हा जरी जरी तो तिचा भाऊ आहे तरी बी तो तरी बी ते फरक पडते ना. हा जाऊ दे, त्या घ्या ते मिटवून. मी मी शांतीला बी सांगायला लावतो इले समजावून. होय जाय शांतीच्या घरी जाय बरं तू. आणि ती पोरीला बी म्हणा जाऊ दे म्हणा, जे झालं ते झालं. आता आमचं ते मी जग जाहीर सांगतो ना समजायला, बोला बरं रात्री समजायला आपल्या घरी. हा त्या ठेव, मी समजायला सांगतो बा की हे माझी जागा आहे, हे संस्थेला देतो म्हणजे समजा गावाला देतो मी, <coughs> कोणा एकाला देत नाही. कोणी मनात आणू नका की बुड्याला लय चोपडी लावली तर बुडा आपल्या नावाने देईन का. मी कोणाला एकाला देत नाही, काहून समजा गाव मा आहे, समजा गाव मा करून राहिलो. हा मा मी मेल्यावर मा बुडीले फक्त झाकझुक करून पाठवजा बापू हो, आणि या जागेचा सदुपयोग करजा. मी रात्री समजायला सांगतो, तू बोलावं सगळे हे मिटून टाका बरं एकदाच.